नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी अशा शांत वळणावर येऊन उभे राहिलात का, जिथे तुम्हाला अचानक जाणवतं की तुम्ही या नात्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावले? तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक चुकीला पदराखाली घातलं, त्याच्या प्रत्येक रागाला प्रेमाने शांत केलं आणि स्वतःच्या आनंदापेक्षा त्याच्या गरजांना प्राधान्य दिलं. तरी इतकं सगळं करूनही ती व्यक्ती तशीच आहे, काही बदललेलं नाही. उलट तुम्ही जेवढं जास्त प्रयत्न करताय, तेवढं ती व्यक्ती तुम्हाला अजून जास्त गृहीत धरू लागली आहे. हे दुःख केवळ एका दिवसाचं नाही, तर रोजच्या त्या अस्वस्थतेचं आहे जी तुम्हाला आतून पोखरत राहते. तुम्हाला प्रश्न पडतो की नक्की चूक कुठे होते? माझं प्रेम तर प्रामाणिक आहे, मग प्रतिसाद असा का? आज आपण एका अशा सत्याचा सामना करणार आहोत जे कदाचित सुरुवातीला थोडं धक्कादायक वाटेल. तुम्ही जेवढं जास्त एखाद्याला बदलण्यासाठी धडपडता, तेवढं तुम्ही स्वतःला त्या नात्यात कमकुवत बनवत असता. आजचा हा संवाद तुमच्यासाठी केवळ काही माहिती नाही, तर तो तुमच्या जगण्याचा दृष्टिकोन बदलणारा एक प्रवास आहे. मी तुम्हाला अशा 7 सायकोलॉजिकल पावलांबद्दल सांगणार आहे, जी समोरच्या व्यक्तीला बदलण्याआधी तुमच्यातील ती हरवलेली शक्ती तुम्हाला परत मिळवून देतील. ही पावलं जेव्हा तुम्ही उचलाल, तेव्हा या नात्याचा पूर्ण खेळच पलटून जाईल. हे कसं घडतं आणि यामागचं मानवी मानसशास्त्र काय आहे, हे समजून घेण्यासाठी तुम्हाला मनापासून जोडून घ्यावं लागेल. कारण आज आपण फक्त नात्यावर बोलणार नाही आहोत, तर आपण तुमच्या अस्तित्वाच्या त्या सामर्थ्यावर बोलणार आहोत, ज्याची जाणीव कदाचित तुम्हालाही आजवर झालेली नाही. या प्रवासाची पहिली पायरी आहे आपल्या भावनिक केंद्राला पुन्हा स्वतःकडे वळवणे, ज्याला आपण इमोशनल सोरिटी म्हणतो. विचार करा, सकाळी डोळे उघडल्यापासून तुमचा पहिला विचार काय असतो? त्या व्यक्तीने मेसेज केला असेल का? ती व्यक्ती आज कोणत्या मूडमध्ये असेल? तुमचं संपूर्ण जग त्या एका व्यक्तीच्या वागण्याभोवती फिरायला लागतं. समजा तुम्ही खूप आनंदाने एखादी बातमी सांगायला फोन केला आणि समोरून अतिशय रुक्षपणे प्रतिसाद मिळाला, तर तुमचा पूर्ण दिवस खराब होतो. इथे तुम्ही तुमच्या आनंदाची चावी दुसऱ्याच्या हातात दिली आहे. सायकॉलॉजीनुसार जेव्हा आपण एखाद्याला आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनवतो, तेव्हा आपण आपली व्हॅल्यू त्याच्या नजरेत कमी करतो. माणसाचा स्वभाव असा आहे की ज्या गोष्टीवर त्याचं पूर्ण नियंत्रण असतं, त्याची त्याला किंमत उरत नाही. रोजच्या जीवनातलं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण घराच्या भिंतीवरील घड्याळाकडे तेव्हाच पाहतो जेव्हा आपल्याला वेळ बघायची असते. एरवी त्याचं असणं आपल्याला जाणवतही नाही. तुम्ही सुद्धा त्याच्या आयुष्यात तसंच एक अवेलेबल घड्याळ बनला आहात. आता हे बदलायचं असेल तर स्वतःच्या छंदांना, कामाला आणि स्वप्नांना पुन्हा जिवंत करावं लागेल. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या प्रगतीमध्ये इतकी गुंतायला लागाल की तुम्हाला त्याच्या ऑनलाईन येण्याची वाट पाहावी लागणार नाही, त्या दिवशी समोरच्याला तुमच्यात झालेला हा गंभीर बदल जाणवू लागेल. हा आत्मविश्वास समोरच्या व्यक्तीला अस्वस्थ करेल, कारण आता तुम्ही त्याच्या नियंत्रणाबाहेर आहात. ही पहिली पायरी तुमच्या आत्मसन्मानाचा पाया रचते, जिथे तुमचा आनंद दुसऱ्याच्या मूडवर अवलंबून नसतो. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्यात स्वतःला प्रथम स्थान देता, तेव्हा समोरच्याला सुद्धा तुमच्या महत्त्वाची जाणीव व्हायला सुरुवात होते.
या खंबीर पायावर उभं राहिल्यावर आपल्याला दुसऱ्या एका महत्त्वाच्या गोष्टीवर काम करायचं आहे, ते म्हणजे validation trap किंवा वारंवार खात्री मागण्याचं थांबवणं. नात्यात जेव्हा आपल्याला दुर्लक्ष केलं जातं, तेव्हा आपण नकळतपणे "तू माझ्यावर प्रेम करतोस का? मी काही चूक केली का? किंवा तू इतका गप्प का आहेस?" असे प्रश्न विचारून समोरच्याकडून प्रेमाची भीक मागू लागतो. हे वागणं समोरच्या व्यक्तीला एक प्रकारची पॉवर देतं. सायकोलॉजी सांगते की जेव्हा तुम्ही वारंवार समोरच्याकडून स्वतःच्या अस्तित्वाची खात्री मागायला लागता, तेव्हा तुम्ही स्वतःला एक कमी दर्जाची व्यक्ती म्हणून सादर करत असता. विचार करा, जर एखादी व्यक्ती हॉटेलमध्ये जाऊन वारंवार विचारत असेल की माझं जेवण चांगलं आहे ना, तर वेटरला सुद्धा संशय येईल की कदाचित यात काहीतरी खोट आहे. तसंच नात्यात जेव्हा तुम्ही सारखी खात्री मागता, तेव्हा समोरच्याला वाटतं की तुमच्यात काहीतरी कमतरता आहे. आता हे पूर्णपणे बंद करा. समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारण्याऐवजी स्वतःच्या कृतीवर विश्वास ठेवा. जर त्याने तुमच्याकडे दुर्लक्ष केले, तर त्याच्या मागे लागण्याऐवजी शांतपणे आपल्या कामाला लागा. त्यांना हे स्पष्ट संदेश द्या की तुमच्या आयुष्यात त्याचं स्थान महत्त्वाचं आहे, पण तुमचं अस्तित्व त्याच्या मान्यतेवर अवलंबून नाही. जेव्हा तुम्ही हे भिकाऱ्याचं स्वरूप सोडून स्वतःला एका मौल्यवान व्यक्तीसारखं वागवायला लागता, तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल पुन्हा एकदा कुतूहल वाटू लागतं. ही मानसिक शांतता आणि स्वतःबद्दलची खात्री समोरच्या व्यक्तीला पुन्हा तुमच्याकडे आकर्षित करेल, कारण आता तुम्ही त्याच्या व्हॅलिडेशनचे गुलाम उरलेले नाही आहात. आपली ही स्वयंसत्ता टिकून ठेवण्यासाठी आपल्याला पुढचं आणि सर्वात धाडशी पाऊल उचलावं लागेल. तिसरं पाऊल म्हणजे नात्यात ठाम मर्यादा किंवा बाउंड्रीज आखणे. आपण अनेकदा प्रेमाच्या नावाखाली समोरच्या व्यक्तीचे अपमान, खोटं बोलणं किंवा त्याच्या बेजबाबदार वागणं सहन करतो. आपल्याला वाटतं की आपण सहन केलं तर ती व्यक्ती कधीतरी सुधरेल, पण वास्तव हे आहे की लोक तुमच्याशी तसंच वागतात जसं तुम्ही त्यांना वागायला परवानगी देता. समजा तुम्ही दोघांनी रात्री 8 वाजता भेटायचं ठरवलं आहे आणि समोरची व्यक्ती विनाकारण 9 वाजता येते आणि तुम्ही तरीही हसून त्याचं स्वागत करताय, तर तुम्ही त्यांना हे शिकवत आहात की माझ्या वेळेची काहीच किंमत नाही. सायकॉलॉजीनुसार ज्या नात्यात कन्व्हिक्शन किंवा परिणाम नसतात, तिथे आदर नसतो. इथे ठाम होणं गरजेचं आहे. जर समोरची व्यक्ती तुमच्याशी चुकीच्या भाषेत बोलत असेल, तर तिथून शांतपणे निघून जा आणि सांगा की अशा भाषेत मी संवाद साधणार नाही. हे बोलताना आवाजात चिडचिड नको, तर एक प्रकारचा खंबीरपणा हवा. जेव्हा तुम्ही तुमच्या सीमा ओलांडू देत नाही, तेव्हा समोरच्या व्यक्तीला हे उमजतं की तुम्ही एक सन्माननीय व्यक्ती आहात. हा बदल त्यांना विचार करायला भाग पाडतो की ते स्वतःला इतकं गृहीत धरू शकत नाहीत. मर्यादा म्हणजे भिंती नव्हे, तर ते तुमच्या स्वाभिमानाचे रक्षक आहेत. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या सीमा आखाल, त्या दिवशी समोरच्याला समजेल की तुम्हाला गमावणं किती सोपं आहे आणि तुम्हाला टिकून ठेवणं किती मोलाचं आहे. या मर्यादेचे पालन करत असतानाच आपल्याला नात्यातील गुंतवणुकीचा विचार करणे आवश्यक ठरते. यानंतर जो मुद्दा येतो तो नात्यातील गुंतवणुकीचा समतोल साधण्याचा आहे, ज्याला आपण इन्व्हेस्टमेंट बॅलन्स म्हणू शकतो. विचार करा, जर एका व्यवसायात तुम्ही 100% भांडवल टाकत असाल आणि समोरचा भागीदार 0, तर तो व्यवसाय कधीच यशस्वी होईल का? नात्याचंही असंच आहे.
जर तुम्ही नेहमीच मेसेज करत असाल, तुम्ही फोन करत असाल, तुम्हीच भेटीचे प्लॅन करत असाल आणि तुम्हीच प्रत्येक भांडणानंतर माफी मागत असाल, तर समोरच्या व्यक्तीला कोणतीही मेहनत करण्याची गरजच उरत नाही. सायकॉलॉजीमध्ये याला ओव्हर फॅशनिंग म्हणतात. माणसाची प्रवृत्ती अशी आहे की ज्या गोष्टीसाठी आपण कष्ट घेत नाही तिची आपल्याला किंमत नसते. आपण उन्हात चालून आल्यावरच सावलीची किंमत कळते. तसंच तुम्ही समोरच्या व्यक्तीला त्याच्या वाट्याचं कष्ट घेऊच दिलं नाही. आता ही गुंतवणूक निम्म्यावर आणा, त्यांनाही मेहनत करू द्या. समजा तुम्ही नेहमी सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज करता, तर आता तो करणं थांबवा. त्यांना तुमच्या आयुष्यात काय चाललंय हे जाणून घेण्याची ओढ लागू द्या. जेव्हा ती व्यक्ती स्वतःहून काही प्रयत्न करेल, तेव्हाच त्यांना तुमच्या प्रेमाची खरी किंमत कळेल. ही माघार म्हणजे हार नाही, तर समोरच्याला जबाबदारीची जाणीव करून देण्याची एक संधी आहे. जेव्हा गुंतवणुकीचा हा तराजू समतोल होईल, तेव्हाच नात्यात खऱ्या अर्थाने प्रेम आणि आदराचा प्रवाह सुरू होईल. कारण आता हे नातं फक्त तुमच्या खांद्यावर नाही, तर दोघांच्या प्रयत्नांवर उभं असेल. या गुंतवणुकीच्या समतोलासोबतच आपल्याला एका कटू सत्याचा स्वीकार करण्याची तयारी ठेवावी लागते. पाचवा मुद्दा अत्यंत सत्य आहे, तो म्हणजे वास्तवाचा स्वीकार करणे, ज्याला सायकोलॉजीमध्ये रॅडिकल ॲक्सेप्टन्स म्हणतात. आपण अनेकदा त्या व्यक्तीवर प्रेम करत नाही, तर त्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात जी एक आदर्श प्रतिमा तयार केलेली असते त्यावर प्रेम करतो. आपण विचार करतो की ती व्यक्ती आतून खूप चांगली आहे, फक्त थोडा राग जास्त आहे किंवा कदाचित उद्या ती बदलेल. पण हे तुमचं कल्पना विलास आहे. जर एखादी व्यक्ती वारंवार तुम्हाला त्रास देत असेल, तर त्याचं सध्याचं वागणं हेच त्याचं खरं रूप आहे, हे स्वीकारा. जोपर्यंत तुम्ही कल्पनेत जगता, तोपर्यंत तुम्ही त्यांना बदलण्याचे निष्फळ प्रयत्न करत राहाल आणि स्वतःला अजून जास्त दुखावत राहाल. ज्या क्षणी तुम्ही हे स्वीकारता ही व्यक्ती अशीच आहे, त्या क्षणी तुमच्या मनातील अपेक्षा संपतात. जेव्हा तुमच्याकडून अपेक्षांचा दबाव कमी होतो, तेव्हा तुमचं वागणं नैसर्गिक होतं. तुमची ही नवीन शांतता समोरच्या व्यक्तीला अस्वस्थ करते. त्यांना प्रश्न पडतो की ज्या गोष्टीमुळे तुम्ही आधी अस्वस्थ व्हायचात, आता तिचा तुम्हाला फरक का पडत नाहीये? ही अलिप्तता तुम्हाला शक्ती देते. जेव्हा तुम्ही हे वास्तव स्वीकारता की तुम्ही कुणालाही बदलू शकत नाही, तेव्हा तुम्ही त्यांना बदलण्याचे प्रयत्न सोडून स्वतःवर लक्ष केंद्रित करता. हा मानसिक बदल तुमच्या चेहऱ्यावर आणि वागण्यात एक प्रकारची प्रगल्भता घेऊन येतो, जी समोरच्या व्यक्तीला विचार करायला भाग पाडते. हा स्वीकार तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी तयार करतो, जिथे तुम्ही तुमच्या प्रतिक्रियांवर ताबा मिळवता. सहावा टप्पा आहे आपल्या प्रतिक्रियांवर नियंत्रण मिळवणे. समोरच्या व्यक्तीला हे नीट माहीत असतं की कोणत्या बटनावर दाबल्यावर तुम्ही कशी प्रतिक्रिया द्याल. त्यांना तुमच्या रागाची, रडण्याची किंवा तक्रार करण्याची सवय झालेली असते. तुमच्या या प्रतिक्रिया त्यांच्यासाठी प्रेडिक्टेबल असतात, त्यामुळे त्यांना त्याचं गांभीर्य नसतं. सायकॉलॉजी सांगते की जर तुम्हाला निकाल बदलायचा असेल, तर तुम्हाला तुमची वागण्याची पद्धत बदलावी लागेल. समजा समोरच्या व्यक्तीने मुद्दाम तुमच्या मेसेजला उशिरा उत्तर दिलं आणि त्यांना अपेक्षा आहे की तुम्ही चिडाल किंवा जाब विचाराल. अशा वेळी चिडण्याऐवजी किंवा वाद घालण्याऐवजी पूर्णपणे शांत राहा.
जेव्हा तुम्ही भेटाल तेव्हा असं वागा की जणू काही झालंच नाही. तुमची ही अनपेक्षित शांतता समोरच्या व्यक्तीच्या मनात हजारो प्रश्न निर्माण करेल. त्यांना वाटेल की या व्यक्तीला आता फरक का पडत नाहीये, माझ्यावरचं नियंत्रण सुटलं आहे का? ही अस्वस्थता त्यांना विचार करायला भाग पाडते. मौन हे सर्वात मोठं अस्त्र आहे, कारण ते समोरच्याला स्वतःच्या चुकीच्या वागण्याचा आरसा दाखवतं. जेव्हा तुमच्या भावनांचा रिमोट कंट्रोल तुमच्या स्वतःच्या हातात येतो, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने शक्तिशाली होता. तुमची अनामिक शांतता कोणत्याही वादापेक्षा जास्त प्रभावी ठरेल आणि समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी नीट वागायला भाग पाडेल. या शांततेतूनच तुमच्या स्वतःच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. शेवटचं आणि सातवं पाऊल म्हणजे स्वतःची क्रांती किंवा सेल्फ रिव्होल्युशन. हा केवळ नात्यासाठी केलेला बदल नाही, तर तुमच्या आयुष्याचा पुनर्जन्म आहे. इतके दिवस तुमची सर्व ऊर्जा, सर्व वेळ आणि सर्व बुद्धी त्या एका व्यक्तीच्या बदलण्यासाठी खर्च होत होती. आता विचार करा की तीच सर्व ऊर्जा जर तुम्ही स्वतःच्या करिअरसाठी, आरोग्यासाठी किंवा व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी वापरली तर काय होईल? जेव्हा तुम्ही स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या फिट करता, एखादी नवीन कला शिकता किंवा तुमच्या कामात यश मिळवता, तेव्हा तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्व उजळून निघतं. तुमचं हे नवीन रूप पाहून समोरच्या व्यक्तीला आश्चर्याचा धक्का बसेल. त्यांना हे उमजेल की तुम्ही त्यांच्यावर अवलंबून नसून स्वतःच्या आयुष्यात प्रचंड यशस्वी आणि आनंदी आहात. सायकॉलॉजीनुसार माणसं नेहमी अशा व्यक्तीकडे आकर्षित होतात जी स्वतःमध्ये पूर्ण असते. जेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला अशा रूपात पाहते जिथे तुम्ही त्याच्याशिवाय समृद्ध आहात, तेव्हा त्यांना तुमच्या आयुष्यातील त्याच्या स्थानाची खरी जाणीव होते. त्यांना हे उमजतं की तुम्ही एक मौल्यवान व्यक्ती आहात, जिच्या आयुष्यात असणं हे त्याचं भाग्य आहे, हक्क नाही. तुमची प्रगतीच त्यांना तुमच्याकडे पुन्हा सन्मानाने पाहायला भाग पाडेल किंवा तुम्हाला अशा उंचीवर नेऊन ठेवेल जिथे त्या व्यक्तीचं चुकीचं वागणं तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. हे सातवं पाऊल तुम्हाला पूर्णत्वाकडे घेऊन जातं. नात्यातील ही सायकोलॉजी समजून घेणं म्हणजे समोरच्याला हरवणं नव्हे, तर स्वतःला जिंकणं आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या सुखाची जबाबदारी स्वतः घेता, त्याच दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतंत्र होता. आपण जगाला तसं वागायला शिकवतो जसं आपण स्वतःला वागवून घेतो. जर तुम्ही स्वतःचा आदर केला नाही तर जगही तुमचा आदर करणार नाही. आज आपण जी 7 पावलं पाहिली ती केवळ समोरच्याला बदलण्यासाठी नव्हती, तर तुम्हाला स्वतःची ओळख पुन्हा मिळवून देण्यासाठी होती. नात्यात प्रेम असावं, पण ते आदर आणि स्वाभिमानाच्या किमतीवर नसावं. उठून उभं राहा, स्वतःचे डोळे पुसा आणि आजपासूनच या नवीन प्रवासाला सुरुवात करा. स्वतःवर मनापासून प्रेम करा, स्वतःला वेळ द्या आणि आपली शक्ती पुन्हा आपल्या हातात घ्या. मग बघा, केवळ नातंच नाही तर तुमचं संपूर्ण आयुष्य कसं सकारात्मकतेने पालटून जातं. तुमच्यातील हा बदलच जगाला आणि त्या व्यक्तीला सुद्धा तुमच्याकडे सन्मानाने पाहायला भाग पाडेल. तुमचं आयुष्य एक अमूल्य देणगी आहे, ती कुणाच्याही बेफिकीर वागण्यामुळे वाया घालू नका. खंबीर बना आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करा.
तुम्ही घेतलेले खंबीर निर्णयच ठरवतील की तुमच्या आयुष्याची पुढची गोष्ट कशी असेल. एक व्यक्ती म्हणून तुमचं मूल्य कोणत्याही नात्यापेक्षा मोठं आहे हे कधी विसरू नका. मला खात्री आहे की लवकरच तुम्ही एक नवी, खंबीर आणि आत्मविश्वासी व्यक्ती म्हणून जगासमोर याल. या 7 पावलापैकी कोणतं पाऊल तुम्हाला सर्वात जास्त भावलं किंवा कोणत्या परिस्थितीतून तुम्ही जात आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण यावर आणखी चर्चा करू शकतो. स्वतःची काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, तुम्ही खूप मूल्यवान आहात. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.